कोण कुणासोबत युती करतं हे गौण आहे असं विधान मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केलंय. जनतेनं Mahayuti चा महापौर करायचं ठरवलंय. ठाकरे बंधूंच्या भेटीवर फडणवीस यांनी हे वक्तव्य केलं. Raj Thackeray आणि uddhav thackeray यांच्या भेटीनंतर त्यांच्या युतीची नांदी असेल अशी एक चर्चा सुरू होती. मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री फडणवीस यांनी एक विधान केलं. कोण कुणासोबत युती करतं हे गौण आहे, जनतेनं Mahayuti चा महापौर करायचं ठरवलंय असं फडणवीसांनी म्हटलं.
कोण कोणासोबत युती करताय हे गौण आहे. मुंबईच्या जनतेने Mahayuti चा महापौर करायचा हे मनात ठरवलेलं आहे. त्यामुळे आम्हाला कोणासोबत लढायचं हे आता पुढच्या काळात स्पष्ट होईल. ते एकत्रित आले, ते वेगळे लढले, कसंही झालं तरी देखील महापौर हा Mahayuti चाच होईल.